नमो आदेश मित्रांनो, Machhindranath Prasann चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथ महाराजांचा अभिषेक योग्य पद्धतीने कसा करावा आणि त्यांचे आध्यात्मिक लाभ कोणते. तर नवनाथ महाराज हे स्वयंसिद्धी योगी आहेत. अभिषेक हा केवळ विधी नसून भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध भावनेचा संस्कार आहे. योग्य पद्धतीने केला अभिषेक मन, घर आणि जीवन शुद्ध करतो. तरी अभिषेक पूर्वी तयारी करावी. सकाळी ब्रह्ममुहूर्तात किंवा सूर्योदयापूर्वी उठा. स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा केशरी वस्त्र परिधान करा. डोळे बंद करून दोन मिनिटे ध्यान करा आणि म्हणा, ओम नमो सिद्धनाथाय नमः हे अकरा वेळा जप करा. तर मूर्ती स्वच्छ करून समोर दिवा व अगरबत्ती लावा. तांब्याच्या भांड्यातील पाण्याने हळूहळू अभिषेक करा. मंत्र म्हणा, ओम नमो सिद्ध नवनाथाय ओम गुरुवे नमः. जल अभिषेकामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते व मन शांत होते. कच्च्या दुधाने अभिषेक करताना मनातील इच्छा गुरुचरणी अर्पण करा. यानंतर दूध, दही, मध, साखर व तूप यांचे पंचामृत करून अभिषेक करा. त्यासाठी मंत्र आहे, ओम नमो सिद्ध नवनाथाय सर्व दुःख निवारणाय नमः. त्यानंतर यामुळे अडथळे दूर होतात व गुरुकृपा लवकर मिळते. पांढरी फुले, बेलपत्र, विभूती व साधा नैवेद्य अर्पण करा. तुपाचा दिवा लावून आरती म्हणा, जय जय नवनाथ गुरु राया, भक्तांची संकट हराया. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अभिषेक पाण्याने नाही तर भक्तीने सिद्ध होतो. गुरु अहंकारात नाही तर शरणागतीत वास करतो. अशीच आध्यात्मिक व उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भक्तांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत नमो आदेश. भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये.